हां.
मला फोन लावायचा.
का? हां.
मम्मी येणार.
मम्मी येईना न्यायला. शाळा सुटल्यावर जायचं ना घरी. 4 वाजता शाळा सुटते, 4:15 वाजता. हां, काय झालं? मम्मीकडे जायचंय. मग आता फोन लावायचा का मम्मीला? नंबर पाठ आहे का तुला? कोणता आहे सांग बरं. सांग नंबर कोणता आहे?
1, 2, 3.
कोणता? हे सांगू द्या, हसू नका रे. कोणता नंबर आहे सांग बाळा, मी लावते हे बघ लगेच.
2, 3.
1, 2, 3, हां.
वाढून द्या ना.
हां हां, 4, 5.
5. 3, 4, 5, 10, 11.
3, 4, 5, 10, 11. एवढे नंबर आहेत का त्यात?
हा.
मग लागल ना मम्मीला नक्की?
हा.
परत एकदा सांग, डायल करते मी. हां, सांग.
1, 2, 3, 4, 5.
बरं, लावू हां आपण. आणि नाही लागला तर मग कसं करायचं नंबर?
लागलं.
हीच आहे का नंबर पण नक्की?
हा.
कोणता परत एकदा सांग.
1, 2, 3, 4, 5, 2, 3.